शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कर्जमाफी सध्याचा शेतकऱ्याच्या दृष्टीनं चर्चेचा विषय बनला आहे, तो म्हणजेच कर्जमाफी, आणि बनणारच. कारण निवडणुकीपूर्वी जे महाविकास आघाडी असो, महायुती असो, यांनी दिलेले वचननामे, यांनी दिलेले जाहीरनामे यामध्ये स्पष्ट शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुमची आम्ही कर्जमाफी करू, लाडक्या बहिणीचं जे काही मानधन आहे ते वाढवून देऊ, अशा भरपूर प्रकारच्या घोषणा ज्या होत्या ते त्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी केल्या होत्या. पण आता प्रत्यक्षात कृतीमध्ये ज्यावेळेस ती उतरवायची वेळ आली आहे त्यावेळेस ते वेळकाढू भूमिका नेतात आणि त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य करून, वेगवेगळ्या प्रकारचे बोलून, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे फटके देऊन ते निघून जातात. त्यामध्ये असं आहे की शेतकऱ्यांना त्यांनी जे आहे ते म्हणजे अशा पद्धतीत शेतकऱ्याची भूमिका समजलेली आहे की त्याला कोणत्याही पद्धतीने वापर करा आणि वापर करून घ्या आणि सोडून द्या, अशाच प्रकारचं त्यांनी केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला मतदान पाहिजे होतं, ज्यावेळेस तुम्हाला निवडून यायचं होतं, ज्यावेळेस तुम्हाला सत्तेत बसायचं होतं, त्यावेळेस शेतकऱ्यांनी जी गोष्ट म्हणली, जनतेने जी गोष्ट म्हणली ती होच म्हणत होते. परंतु आता प्रत्यक्षात जर बघायचं झालं तर त्यावेळेस तुम्ही सांगता की आम्ही अंथरूण पाहून पाय पसरतो, आमच्याकडे सध्या पैसा नाही, आणि मग त्यावेळेस तुमच्याकडे जास्त अंथरूण होतं का हे आम्हाला विचारायचं आहे. कारण सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर जे काही आपले अजितदादा आहेत, जे सरळच सहजच त्यांच्या नेहमीच्या स्टाईलनं प्रत्येक भाषणामध्ये जे बोलतात की शेतकऱ्याच्या कर्जमाफी असं किंवा मग इतरही प्रश्नावर जर त्यांच्याशी कधी काही प्रश्न विचारायचा प्रयत्न केला तर ते त्यांच्या स्टाईलनं सरळ सरळ उत्तर देतात. आता कालचाच विषय आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनो 31 मार्चपर्यंत, 31 मार्चच्या आत तुम्ही जी घेतलेली कर्ज आहे ती भरून काढा. होय, म्हणजे सध्या तर कर्जमाफी करणं हे आमचं आवाक्या बाहेर आहे, आमच्याकडे सध्या पैसा नाही, अशा पद्धतीत त्यांनी सरळ सरळ बोलून निघून गेलं. मग हेच वक्तव्य तुम्हाला निवडणुकीपूर्वी करता येत नव्हतं का की बाबा कर्जमाफी करू, पण आम्ही कधी करू, याला किती वेळ लागू शकतो, हे तुम्ही त्यावेळी सुद्धा सांगू शकत होते. परंतु तुम्हाला काय पाहिजे होतं की जनतेचे जे काही मतदान होतं, जनतेचा विश्वास होता, तर त्यावेळेस तुम्ही ओढून घेतला आणि जनतेने डोळे झाकून तुमच्यावर विश्वास ठेवला आणि सध्या तुम्ही फक्त एक त्यांची फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये आता जर कर्जमाफी विषय असो किंवा मग साधा पीक विमा हो, पीक विम्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष त्या ठिकाणावर तुम्हाला शेतकऱ्यांना वाट बघावी लागते, शेतकऱ्याचं नुकसान होतंय. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा जो आहे तो गाजावाजा करता, एवढी जाहिरात करता आणि त्या जाहिरातीमध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते सहजच त्याच्यामध्ये अडकवता. त्याच्यामध्ये अडकल्यानंतर शेतकरी त्याच्यातून सहजासहजी बाहेर निघत नसतो, तुमच्यामध्ये पार गुरफटू गुरफटू त्या ठिकाणावर तो मरतो. विषय जर असा बघायचं झालं तर आता तुम्ही होई म्हणत नाही, कर्जमाफी करतोही म्हणत नाही आणि कर्जमाफी करतही नाही म्हणत नाही, कारण तुम्ही जे वचननामे दिले ते तुमच्या स्टाईलनं तुम्ही बरोबर दिले. तुम्ही सांगितलं की पुढील जे आहे ते आम्ही निवडून आलो तर कर्जमाफी करू, हो करू, पण कधी? पुढील 5 वर्षामध्ये पण तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या वचननाम्यामध्ये बरोबर लिहून ठेवलं, पण आम्ही लोक येडे होतो. आम्ही लोकांनी तुम्ही त्याच गोष्टीवर जे विश्वास ठेवला आणि तुम्हाला मताचा जे काही आशीर्वाद होता ते आम्ही दिलेला आहे, त्यामुळं तुम्ही जे आहे ते सत्तेमध्ये बसला.
कधी काळी तुम्हाला वाटलं होतं की लाडकी बहीण आपण आणली आणि लाडक्या बहिणीच्या जोरावर आपण सत्तेत येणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आणि कर्जमाफीची घोषणा केली ती फक्त घोषणा आणि एक खोटं आश्वासन त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला दिलं होतं. आता जर बघायचं झालं तर तुम्ही फडणवीस साहेब म्हणतात हो आम्ही करणारच हो, आमचा अभ्यास चालू आहे, परंतु जे काही आपले अजितदादा आहेत ते म्हणतात की आम्ही कधी म्हणलोच नाही कर्जमाफीचं, मी माझ्या भाषणामध्ये कधी म्हणलोच नाही. तेही बरोबर आहे दादा, तुम्ही कधी म्हणलेच नाही, कारण तुम्हाला माहीत आहे तुम्ही कधी त्या विषयावर बोललेच नाही. परंतु राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री आहेत ते गळा ताणू ताणू गळा फाडू फाडू त्यांनी सांगितलं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर शेतकऱ्याची जी काही आहे ते कर्जमाफी करू. तुम्हाला त्यावेळेस माहीत नव्हतं की आपल्या राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा कमी आहे, आपण उगाच काही आवाक्याच्या बाहेर बोलू नये. तेव्हा तुम्ही अंथरूण पाहून पाय पसरता आले नाही का तुम्हाला? त्यावेळेस तुमच्याकडे कोणाचं अंथरूण उसणं आणलं होतं तुम्ही? हे तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करा. अहो शेतकरी तुम्हाला अजिबात कर्जमाफी मागत नाहीये, तुम्ही सवय लावले, तुम्ही जे आहे ते शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लावली. त्या ठिकाणी ज्या शेतामध्ये माल पिकतोय तो योग्य भावामध्ये खरेदी करा, ज्या माल बाजारामध्ये जातोय त्याच्यामध्ये तुम्ही 17 भानगडी लावता. अहो तुम्ही सोयाबीन खरेदी केली तर त्या अर्ध्यापेक्षा जास्त सोयाबीन त्याच्यामध्ये सोयाबीन खराब आहे, त्याच्यामध्ये माती आहे, त्याच्यामध्ये काड्या आहे म्हणून तुम्ही ते सोयाबीन बाहेर काढलं आणि ते सोयाबीन तुम्ही 3000 रुपयांना खरेदी केलं. मग हे तुमचं झालं का? तुम्ही एकीकडे म्हणता की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही ज्या काय आहे ते भरपूर योजना राबवत आहे आणि शेतकऱ्यासाठी जे काही सर्व काही आहे. मग शेतीमध्ये शेतकऱ्याने घाम गाळून पिकवलेला माल जर विकतच घेत नसाल कोणी तर त्याला अर्थ काय? आज जर सोयाबीनचं एकरी गणित लावायचं झालं तर त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन जर केलं तर काहीतरी पैसे त्याच्यामध्ये मायनस येतात. वाढलेले खताचे दर, वाढलेलं जे काही बियाणं, जे काही तुमचं फवारणीचे औषधं, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला ना तर हे सगळं मायनसमध्ये चाललं जातं. शेतकरी फक्त एक समाधान म्हणावं, जगायचं म्हणून तर त्या ठिकाणावर तो ते पिकं लावत असतो आणि विकायला गेल्याच्या नंतर जे आहे तर त्याला काय मिळतं? तुमचे जे काही व्यापारी लोक आहेत तर त्यांच्यामार्फत त्यांची नुसती अशी पिळवणूक केली जाते. कापसाच्या बाबतीत सांगायचं झालं तर सध्या बोंडअळीनं शेतकरी जे आहेत ते त्रस्त आहेत. शेतकरी कापसाचा 1-2 वेचा झाल्याच्या नंतर जे आहे तर त्या ठिकाणावर ते पुढचं घाटून तिथं फुटत नाही, तशाच पद्धतीत ते बोंड पडून राहतात. आणि तुमचे जे काही कंपन्या आहेत ज्या पेस्टिसाइड्स कंपन्या बनवतात, पॉयझन बनवतात, या कंपन्यांना तुम्ही एक डोक्यावर चढवून ठेवलेलं आहे. तुमचे कृषी विद्यापीठ काय तोंडात बोटं घालून बसलेले आहेत का? त्याच्यामध्ये लाखो रुपये, करोडो रुपये तुम्ही त्यांच्यावर खर्च करता, त्या लोकांना पगारी देता. या बोंडाळीवर याच्यावर तुम्हाला जे काही अँटी पॉयझन आहे ते काढता आलं नाही आतापर्यंत. तुम्ही जे आहे ते फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा वापर करून घेता आणि जे काही तुम्हाला वेळ पडली, जे काही तुमची गरज आहे त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देता आणि शेतकरी हे भोळे ते तुमच्या मागं सहजच तुमच्या शब्दावर भाळले आणि तुम्हाला जे आहे ते सत्तेमध्ये पुन्हा बसवलं. आता खूप मोठ्या आशेनं तुमच्याकडे पाहत होते. तुमचं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन झालं, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी खूप तुमच्याकडे आशा लावून धरली होती की कर्जमाफी होईल, कर्जमाफी होईल, या तरी अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा करतील, या तरी बैठकीमध्ये कर्जमाफीची घोषणा करतील. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये तरी कर्जमाफीची घोषणा करतील, पण ती एक घोषणा होती तुमची, ती घोषणाच राहिली आणि शेतकऱ्याची जी काही आशा होती ती आशाच राहिली. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये जर कोणी तुम्हाला बोललं तर तुम्ही त्याच्यावर उलट उलट प्रकारचे उत्तरं त्या ठिकाणी मिळतात. कोणी तो कोणाला तुमची बोलायची हिंमतही त्या ठिकाणी होत नाही, अशा पद्धतीत तुमच्याकडून उत्तरं मिळतात. पण बोलायची वेळ तुम्ही आणताय का? कारण तुम्ही जी घोषणा केली आहे त्या घोषणेप्रमाणे तुम्ही वागा आणि जे काही शेतकऱ्याला कर्जमाफी होती, कर्जमाफी द्यायची होती, ती कर्जमाफी तुम्ही द्या. अन्यथा सरळ सरळ तुम्ही सांगून टाका की आम्ही शेतकऱ्याची फसवणूक केली, आम्ही शेतकऱ्यांना म्हणायचं नव्हतं, आम्ही म्हणलो आमच्याकडे सध्या पैसा नाही, आम्ही कर्जमाफी करू शकत नाही, आमची एवढी अवकात नाही. अहो बघायचं झालं तर बऱ्याचशा जणांच्या माध्यमातून विचार बोलल्या जातं की शेतकरी जे आहे ते कर्जमाफी कर्जमाफी कर्जमाफीच्या याच्यावर रडत बसतो. अहो शेतकरी रडत बसत नाही. कर्जमाफीची जी काही सवय आहे ती तुम्ही लोकांनी यांना आम्हाला सवय लावलेली आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना कर्ज भरण्याची सवय तुम्ही कधी लावलीच नाही. तुम्ही काय सांगता की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे तुम्ही लोकांनी जे काय आहे ते आम्हाला ऐदी बनवलेलं आहे. तुम्ही जर त्याच वेळेस जर सांगितलं असतं की कर्ज भरा, तुम्हाला आणखीन याचे फायदे आहेत, त्याचे फायदे जर सांगितले असते तर कर्जमाफीच्या मागं अजिबात लागलो नसतो. कारण एकीकडं तुमच्याकडून ज्यावेळेस आम्ही कर्ज घेतो तर त्यावेळेस आम्ही काय करतो की बुवा हे घेतलेलं कर्ज आपण शेतीसाठी लावू आणि याच्यामधून जे काय आहे ते माल पिकवू आणि नंतर ते कर्ज भरू, हा विचार आमच्या डोक्यामध्ये होता. परंतु तुम्ही तुमची पोळी भाजून घेतण्यासाठी आम्हाला जे आहे ते कर्जमाफीचं गाजर दिलं आणि कर्जमाफीचं फूल जे आहे ते आमच्या डोक्यामध्ये भरून ठेवलं. त्यामुळे जे आहे ते शेतकऱ्यांना जे आहे या गोष्टीची सवय लागलेली आहे. आता ही सवय मोडणं ही अजिबात सोपी नाहीये, कारण याच्यामध्ये जे आहे ते तुम्ही येता, तुम्ही म्हणता कर्जमाफी करतो, त्याच्यानंतर तुमची विरोधी पार्टी येते, ती म्हणता कर्जमाफी करू, असं करून करून जे आहे ते तुम्ही शेतकऱ्यांना जे आहे ते निकामी बनवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतामध्ये पीक पिकवायचं, राब राब राबायचं आणि त्याच्यामध्ये पिकवलेलं विकायचंच नाही, कुठं बाजारपेठच मिळणार नाही, तर त्याच्यामध्ये पिकून काय फायदा आहे? तुम्ही शेतकऱ्यासाठी विविध योजना राबवता, त्याच्यामध्ये सांगता की जैविक शेती करा, हे करा, ते करा, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगता, परंतु हे सगळं बाराभानगडी करून जर विकायचंच कुठं हे नसेल, भाव नसेल मिळत, तर त्यामध्ये आम्ही काय करणार आहे? बघायचं गेलं तर कुठं भाजीपाल्याला सध्या स्थितीत भाव मिळत नाही, कुठं कांदा पिकवला तर त्याला सुद्धा भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, तुमचं सोयाबीन आहे त्याला भाव मिळत नाही. अहो निदान तुम्ही तेवढं पिकतं त्याच्यामध्ये जेवढा खर्च लागतं त्याच्या निदान 5, 6, 10 हजार तर त्याला एक्स्ट्रा पैसे मिळू द्या.
अहो, कोरडवाहू शेती आहे, पावसाच्या भरोश्यावर शेती आहे, त्याच्यामध्ये कधी पाऊस पडला नाही, कधी पाऊस जास्त झाला तर त्या शेतीचं भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होतं. परंतु याच्याकडे तुमचं अजिबात लक्ष नाही. फक्त आणि फक्त जे आहे ते तुम्हाला सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीत फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा कसा वापर करून घेता येईल हेच आपलं एक ध्येय आहे आणि हेच जे काय आहे ते आपलं एक स्वप्न आहे. आणि बाकी तुम्ही व्यवस्थितरित्या हा शेतकऱ्याचा वापर करून घेतलेला आहे आणि त्याचा वापर जे आहे ते शेतकऱ्यांनी तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्हाला मतरूपी त्या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे, परंतु तुम्ही त्याची जाण ठेवलेली नाही. आता कर्जमाफीचा विषय कधी निघतो किंवा तसंच त्यावर पांघरून पडतं हे काही सांगता येत नाही. कारण या अगोदर बघायचं झालं तर विरोधी पक्ष सुद्धा जे आहे ते शासनाकडे भरपूर काही याची मागणी लावून धरत होते की कर्जमाफी करा, कर्जमाफीचं काय झालं. परंतु आता मला वाटतं त्यांचे सुद्धा तोंड त्या ठिकाणी दाबलेले आहेत. त्यावर कर्जमाफीच्या मुद्द्यावर कोणीही त्या ठिकाणी बोलायला तयार राहिलेला नाही. त्यानंतर जे आहे ते फक्त याच्यामध्ये भरडला गेला तो म्हणजे शेतकरी. आणि शेतकऱ्याचं प्रत्येक जे आहे प्रत्येक ठिकाणी जे आहे ते मरण आणि मरणच आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यासाठी जे काय आहे ते मोलाची ठरणारी मागेल त्याला सोलार योजना काढलेली आहे. या योजनेमध्ये सुद्धा भरपूर अशा अडचणी आहेत. सरकारकडे भरपूर असे माणसं आहेत, त्यांचा कार्यक्रम असला की ते कुठून तरी भाड्यानं कुठून तरी हे घेऊन करार बेसिसवर त्या ठिकाणी माणसं लावतात, त्या ठिकाणी त्यांना एम्प्लॉय भेटतात. परंतु सोलार योजनेच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर तिथं तक्रार घेण्यासाठी सुद्धा कोणी माणूस त्या ठिकाणी राहिला नाही. हे फक्त जे आहे तर हा त्रास फक्त आहे ते शेतकऱ्याच्या माथी लिहिलेला आहे. शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढलेत आणि त्या सोलारसाठी भरलेले आहेत, परंतु त्यांची दखल घ्यायला त्या ठिकाणावर कोणी नाही. त्या कंपन्या सुद्धा मनमानी करतात. हे सगळं जे काय आहे ते शासनाचा पूर्णपणे अनागोंदी कारभार या ठिकाणी चाललेला आहे. आई भवानी त्यांना कधी सद्बुद्धी देते, कधी हे कारभार जो आहे तो सुरळीत होऊ शकतो हे त्यांनाच माहीत आहे. आई भवानीच्या कृपे, आई भवानीच्या चरणी एकच विनंती आहे, एकच प्रार्थना आहे की सरकारला जे आहे ते शेतकऱ्याच्या बाबतीत जे काही कामं करतात त्यांना सुरळीतपणे करण्याची सद्बुद्धी दे. या माहितीस्तव इथंच थांबतो. धन्यवाद.